विभागीय भरारी पथकाची दीव दमण केंद्रशासित राज्यातील विदेशी मद्याची महाराष्ट्र राज्यात अवैधरित्या होत असलेल्या वाहतुकीविरोधात धडक कारवाई. निरीक्षक, राज्य उत्पादन शुल्क विभागीय भरारी पथक, नाशिक विभाग, नाशिक या पथकाने दिनांक 17/1/2025 रोजी सिल्वास, कपराळा, सुतारपाडा, राजबारी पेठ, नाशिक मार्गे चांदवड चौफुली हिंदुस्तान पेट्रोलियम पंपासमोर, मुंबई आग्रा महामार्ग, चांदवड, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक या ठिकाणी वाहन तपासणी सापळा रचून महाराष्ट्र राज्यात विक्रीस प्रतिबंधित तसेच दीव दमण राज्यातच विक्रीकरता असलेला खालील वर्णनाचा व किमतीचा मुद्देमाल दोन आरोपींच्या ताब्यातून चारचाकी वाहनासह जप्त करण्यात आला. विदेशी 877.32 मिली असे एकूण 101 बॉक्स परराज्यातील विदेशी मद्यसाठा जप्त केला. एक महिंद्रा कंपनीची बुलेरो पिकअप चारचाकी वाहन MH 15 JC 8719 असा एकूण 18,11,800 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. जयदीप उर्फ गणेश तुळशीराम पवार, वय वर्ष 30, राहणार बालाजी मंदिराजवळ, माऊलीनगर, चिंचखेड रोड, पिंपळगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक याचे व त्याचा सदर वाहनातील साथीदार नामे सद्दाम सय्यद हेडी, वय 31 वर्ष, राहणार वांगणबारी, वाजधा रोड, पोस्ट उंबरठाणा, तालुका सुरगाणा, जिल्हा नाशिक. सदर कारवाई विभागीय भरारी पथकाचे निरीक्षक श्री PM Gaunda, दुय्यम निरीक्षक श्री प्रवीण मंडलिक, श्री किरण बी चिदळे, श्री DB Kolpe, KS Gangurde, जवान सर्वश्री महेश सातपुते, युवराज रतवेकर, विलास कुवर, राहुल पवार, धनराज पवार, महिला जवान सुनीता महाजन या पथकाने यशस्वीरित्या कामगिरी पार पाडली. सदरील गुन्ह्याचा पुढील तपास श्री प्रवीण मंडलिक, दुय्यम निरीक्षक, राज्य उत्पादन शुल्क विभागीय भरारी पथक, नाशिक हे करीत आहेत. तरी जनतेस आवाहन करण्यात येतं की अवैध मद्यनिर्मिती, विक्री, वाहतूक या संदर्भात कोणतीही तक्रार असल्यास संपर्क साधावा.